नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. वावरात आलतो आज. आज पप्पा नाही वावरात, तिकडच्या वरच्या आपल्यालाच भिजवायचं आहे. ती गेल्या बाया, जरा सांगतो तुम्हाला, अवघड झाले जरा विषय. तर वावरात गेले की पद्धतशीर सांगतो. अजून थोडं कमीचे वावरात पोचायला अवघड झालेले. भाऊ, मम्मी, पप्पा जाणार भेटायला आजोबाला. आजोबा काय खात पित नाही, त्यांना आता भेटायला जाणार आहे. आपल्याला दिले वरलं भिजवायला, तसं आपल्याला मळ्यातलं भिजवायला असतं. आता आपलं भिजून ओकेमध्ये. पाणी तर आलं नाही. एक जणांना विचारलं पाणी आलं का, पाणी अजिबात आलं नाही म्हणले. लाईट उशिरा येणार आहे म्हणलं चालते. तो बँड बिंड घेतो आवळून. चला सावलीत बॉटल ठेवू इथं, बँड घेऊ इथलं. बँड लय शोधलं पण बँड काय गावलंच नाही. आजच्या दिवस असंच भिजवायचं बिना बँडचं. चट उद्या आलं पप्पा भिजवते. कुठेही ठेवून द्या ते आपल्याला लावत्यात बघा. ते एवढ्या मोठ्या वालीत मला गावणार आहे का ते? काहीतरी उगा आपलं करायचं. नव्हतं येणार पण जाऊ दे म्हणलं. परत मला म्हणेन लय जागाव झाला आहे, अवघड आहे. मित्रांनो, पाण्याची लाईट आली आता. दहा अकरा वाजता आली लाईट पाण्याची. पण मला काय आज बँड नाही गावलं. मी आता असंच भिजवणार आहे. पहिले भिजवत होतो तसंच. पाण्याची लाईट आली. कुठल्या सर्व चालू आहे काय माहीत. सर्व वारं चालू आहे. मिरची आता परत फुले लागलेत मिरच्याला. तिकडं हुसासून पाणी येते. इकडंच कुठं तरी बँड ठेवले पण आपल्याला नाही गावाने ते बँड.
तुम्हाला काय थांबा थांबा.
ए पहिलं पोरग उभं कर ना.
हा शिवाय वार मला घ्या तुम्ही मग. हा, मग तुम्हाला काय जातच नाही का? तिकडे खाली बाजूला काढ. ए, ए, ते बाजूला काढ खालचं सगळं. खालचं बाजूला काढ सगळं ते. ए राखी उभा दादी.
मित्रांनो, आजचाच चुलत भावाची ते लग्न झाल्या झाल्या ते रसम असतात ना, ते बघून आलो. उगं एक मेराच्या अंगावरती पाणी तोंडातलं टाकत होते. मला मी गेलतो नंबर आणाय, म्हणलं ती पाऊस उसासातलं पाणीच लय कमी मारते. मग चुलती होती, चुलतीकडून नंबर घेतला, लावला. पप्पांचा लागला नाही, मग भावाला लावला, मग लागला तिथं.
अवघडच चालतं. नाही तर म्हणलं नंबर नाही. ते बँड आहे त्या सीताफळाच्या पुढं आणि आपण शोधतोय गावभर. पण रसमीमध्ये लय नादमध्ये आ पाणी न बिणी आपल्या बी अंगावर उडत. आपण म्हणलं सर्दीन ताप झालाय त्यामुळे नाही उडवलं, नाही तर लय अवघड आहे. मला लावलं आता पाणी कसं जातंय पाटाने. आणि आता नेमकी लाईटच गेली, अवघडच धंदा झाला. यायचा कार तुम्हाला मुंबई ते पुढं दुष्ट लागली आमच्या पाण्याला. जाऊ द्या मरू द्या. पानं बी घेतल्यात आता. हे नट खोलू आणि तिकडं नेऊ थाळी. अयो येरच निघायला लागलाय, पाणी निघायला लागलं काय हे इकडे कसं काय पाणी निघायला लागले? इकडे पाणी निघत नाही. मोकार मोबाईल व्हायचा वल्ला. ए बाबा हे हो, पाणी भिजते भिजते. मी भिजू दे, मा काय नाही विषय, मा नाही काय विषय. मी भिजलं तर भिजलं, मी नाही भीत. फक्त मोबाईल घेतलंय आता सगळं. ते पाणी कमी मारते दिवसभर नाही झालं भिजवणं तर मोकार माय नावाने वराडते घरचे. गेलं तिकडं मस्त झालं. तो पाणी कसं पुढं मारतंय बघा जास्त, ती साऱ्याच व्हायना भिजून. बरोबर आता भिजावणं होईल. जवळजवळ बारा एक वाजाय आल्या. सोप्पा खेळ नाही, ऊन बी लय कडक पडते. पाणी पाडलंय आता पुढं. पाणी पाड बघा कसला वाहतोय आता. पात अख्खं फुल भरून चाललाय आता. यारवाळी भरणं होईना आपलं. यायला मला लावलं आता पाणी कसं जाते पाटाने. आणि आता नेमकी लाईटच गेली, अवघड धंदा झाला. यायचा कार तुम्हाला मुंबई ते पुढं दुष्ट लागली आमच्या पाण्याला. जाऊ द्या मरू द्या. ते जरा आहे ना पोतं टाकलं, कारण का खड्डा पडत होता म्हणून पोतं टाकलं. मी बी थोड्या वेळाने आता इथं आंघोळ करणार आहे डबड्याने, मस्त गार गार पाण्याने. चला आपलं आता जेवायला. तेच झाल्यात तर जरा एक चपाती खातो, दोन चपाती आणल्यात आणि एक चपाती नंतर खातो. पाणी चाललंय बऱ्यापैकी. खाली जाईन ना आता लवकर, जेवस्तवर होऊन जाईन. छोट्याशा डब्यात जेवाय आणले, कारण का एक डबा त्या आजोबाला नेलाय. आजोबा आजारी पडले तर आमचे अचानकच त्यांना काहीतरी झालं, म्हणून मी ते डबा नाही आणला. ती आई म्हणली मी त्यात काहीतरी घेऊन जाते. म्हणलं जा बाई. तर ह्यात जेवायचं कसं मी? ह्यात भाजी किती खोली, अवघड आहे बाबा या आईचं. हे जेवायला गवारीचं काढून चपाती.
हात बी बसत नाही डब्यात. एक एक गवारीच्या हातात. मित्रांनो, थोड्यासाठी उद्योग करून घेतलाय. या हातामध्ये ना काटा शिरला. झालं असं की मित्रांचा आवाज यायला लागला रानात, म्हणून गेलो तिकडं. ती पोहत होती म्हणून आपल्याला पोहाय नाही म्हणून मी गेलो नाही. तिथं इलायचीचं झाड होतं, नेमकं त्या लाकडाला हात लावायला गेलो, काचचा दिशा हातमध्ये घुसलाय काटा निघताना बी. काही काळं काळं दिसतंय ना इथं, इथं काही काळं, तिथं काटा आहे. उगं लाळ पडली, काटा काढलाय मी, लाळ आहे लाळ. आणि त्यात लाईट बी गेली, आता टेन्शनच आले घरी जावं का काय. मित्रांनो, फायनली काटा निघलाय काय काळा काळा. हे एवढीसाच पण किडा लय टोचत होता. तर जाऊ दे आता, बारा येतो, बारा भिजला असं. मित्रांनो, मी आलतो दुपारी घरी, मला आलता भाऊ न्यायला आणि रानात थांबल्यात पप्पा, तर आपल्याला जायचे पप्पांना आणाय. मित्रांनो, आपण आता पोचलोय वावरात. मगाशी भाऊ न्यायला आलता तेव्हा पप्पांनी कांदा बी उपटलं होतं, पण ते मला काय न्यायला जमलंच नाही म्हणून ते आम्ही इथंच ठेवले. निघल्यात म्हणजे वीस पंचवीस कांदा असते ना, एवढं कांदा काटल्यात पप्पांनी आल्यावर, त्या पिशवीत बसलंच नाही. मग आता परत पप्पा म्हणतात बसतात का नाही बघ. ह्यो काटा आहे हा तर परत तिथं दुखायला लागले, कसलं मोठं झालं बघा हे. मगाशी आपल्याला काटा मोडला होता आणि परत काटा काढायचा. मित्रांनो, कसं बसं कांद्याच्या पिशवीत कांदा बसावलं. पिशवी लई छोटी आहे पण कसं बस बसावले त्यात नाही बघू शकता तुम्ही. बळच म्हणजे लयच बळच बसवले का, ही दोन तीन वर आले आता त्यांना असं दाबले पाहिजे, पण लय आपटलं ना खाली असं इडाळत्यात. ते ते डबा पप्पांना हातात नाही लागणार. आता तिकडे पप्पांनी आपल्याला बोलावले म्हणजे पाणी कमी. आता चाललोय आम्ही घरी. लय जड पिशवी आहे कांद्याची, दोन तीन किलो कांदा आहे दिसतोय एवढा, पण लय हागतोय मोकर, लय लय जड झाले. चला घरी चाललोय मी. पप्पा पप्पाला काय करायचे आता काय माहीत. चला आपलं आपलं घरी जायचं मस्तपैकी.